नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षातील पहिल्या फळीतील नेते असलेल्या आमदार तानाजी सावंत यांना मंत्रिपदाची संधी न मिळाल्याने ते नाराज झाले आहेत. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेना शिंदे गटाच्या 11 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामध्ये अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहेत. मात्र शिवसेना पक्षातील वरिष्ठ नेते व शिंदे सरकारमधील 3 मंत्र्यांना डच्चू देण्यात आला आहे. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील परंडा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांनाही मंत्रिपद देण्यात आले नाही. त्यामुळे तानाजी सावंत नाराज असून त्यांनी माध्यमांशी बोलण्याचंही टाळलं आहे. याबाबत त्यांच्या कार्यकर्त्याकडून माध्यमांशी पत्रकारही जारी करण्यात आलं होतं. आता तानाजी सावंत यांनी त्यांच्या फेसबुकचा प्रोफाईल फोटो बदलल्याने चर्चांना उधाण आलं आहे. विशेष म्हणजे सावंत यांनी आपल्या प्रोफाईलमधील शिवसेना हे नाव काढलं आहे. महायुतीच्या फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी हुकलेल्या तानाजी सावंत यांनी सोशल मीडियावरील प्रोफाईल बदलला असून शिवसेनेचं नाव आणि चिन्ह असलेलं प्रोफाईल सावंत यांनी हटवलं आहे. त्याऐवजी नवीन प्रोफाईल ठेवण्यात आला असून या नव्या प्रोफाईल फोटोमध्ये फक्त शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो दिसून येत आहे. तसेच शिवसेना चिन्ह असलेल्या फोटोच्या जागी शिवसैनिक असलेलं उल्लेख असलेला बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावल्याने पाहायला मिळत आहे. तानाजी सावंत यांनी फोटो बदलल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर दुसरीकडे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू झाले असून या अधिवेशनाकडेही तानाजी सावंत यांनी पाठ फिरवली आहे. तसेच राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्यालाही ते अनुपस्थित होते. नागपूरमधील रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्येच त्यांनी आपली बॅग पॅक केल्याचं काल दिसून आलं. त्यामुळे तानाजी सावंत हे मंत्रिपदाचे दावेदार असतानाही त्यांना संधी न मिळाल्याने ते नाराज झाले आहेत. त्यामुळे ते आता पुन्हा एकदा स्वगृही परतणार का, अशा देखील दबके आवाजात चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर मित्रांनो, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? तानाजी सावंत पुन्हा एकदा स्वगृही परततील का की शिंदे गटातच राहतील? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.